फायनली थोडा वेळ ना निवांत बसून आपलं आणि चणे वगैरे खाऊन आता आम्ही आलो गार्डनकडे. इकडे हा परिसर पूर्ण गार्डनचा परिसर आहे. गार्डनला इथून सुरुवात होते. आणि मी जो व्हिडिओ मगाशी अपलोड केला होता तिथं मला कमेंट आलेत की तू जिथे बसलेस त्याच्या मागे बोर्ड आहे, त्या बोर्डचा फोटो पाठव म्हणून, किंवा तो त्या बोर्डवरती काय लिहिले हे आम्हाला वाचायला मिळेल काय? तर हो, नक्कीच. त्या व्हिडिओना थोडंसं झूम करा म्हणजे तुम्हाला दिसेल बोर्डवरती काय काय लिहिलेलं आहे ते. आणि खूप साऱ्यांना नवीन डेव्हलप केलेलं आहे इकडे बागेच्या इथे, असं मला मिस्टरांनी सांगितलं. आणि एवढ्या घनदाट जंगलामध्ये मी आले बघा. इकडे पायी चालण्यासाठी म्हणजे सकाळचे व्यायाम वगैरे करायला येणारे असतात ना, त्यांच्यासाठी थोडंसं रस्ता इकडे केलेला आहे. पायरीवरनं जमत नाही त्यांना. सगळी मस्त मस्त सोयी केलीत. अजून देखील काम चालू आहे बऱ्यापैकी. आणि एकाच ठिकाणी हे बघा पूर्ण पन्हाळगड कसं आहे ना, हे तुम्हाला इथे एका ठिकाणी सगळे दाखवलेलं आहे. मी ना थोडंसं ह्या वेळेला बारीक सारीक गोष्टी सगळ्यांना असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की आज तसं बघायला गेलं तर दोन दोन कॅमेरामॅन होते ना, तर त्याच्यामुळे ते कवर झालं दोन्ही पण कॅमेऱ्यामध्ये. तर थोडेसे व्हिडिओ इकडून थोडेसे व्हिडिओ तिकडून असं दोन्ही फोनचे व्हिडिओ एकत्र करून हे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर मिस्टरांनी चॅलेंज तरी घेतलं होतं हे, आणि हे मस्तपैकी केले. हे गेल्या वेळेला नव्हतं जेव्हा मिस्टर आणि मुलं आली होती तेव्हा. तर बघ उद्यान 1951, 1959. एवढं छान छान डेकोरेट केलेत ना बगीचा, पूर्णपणे मस्त वाटत होतं. वातावरण पण छान होतं. आणि तिकडे आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा ऊन होतं, इथं थोडंसं गारवा आहे. एवढा एवढा जंगलचा परिसर. आणि मी साधी पाण्याची बॉटल पण घेऊन आले नाही, कशी असेल ना. फक्त एकच मला इथे बगीच्यामध्ये बघायला मिळालं नाही, ते म्हणजे काय होतं, पक्षी होते ते. ते पक्षी मी व्हिडिओमध्ये पाहिलं होतं दुसऱ्यांच्या व्हिडिओमध्ये, पण मला माझ्या व्हिडिओमध्ये घेता आलं नाही. ते पक्षी गायब झाले मी येणार म्हणून. विश्रांतीसाठी छान असं हे केलं, बसायला वगैरे केलं, परत झाडांचं वगैरे हे खूप सारं नवीन डेव्हलप चालू आहे, छान आहे. सर, ज्या बोर्डावरती लिहिलेलं तुम्ही म्हणताय ना, तर तो थोडासा व्हिडिओ झूम करा आणि वाचून घ्या काय काय आहे. मी पण तुमची कमेंट आल्यानंतर मग तो व्हिडिओ पाहिला, त्याच्या अगोदर नव्हता पाहिला मी.
हे बघा, एवढे पक्षी आहेत हा इथं. थोडंसं त्रास सहन करायचा तुमच्यासाठी खास म्हणजे, कारण की माझं पाय दुखतोय म्हणून मी असे जरासं चालायची जी जी स्थळं आहेत ना तिथे जात नव्हते, पण इथून पुढे असं होणार नाही. जेवढं शक्य होईल तेवढं ते तुमच्यासाठी मी कवर करण्याचा प्रयत्न करेन. शक्यतो आमच्या कोल्हापूरच्या आजूबाजूचा परिसर तरी दर रविवारी मी कुठे नाही कुठेतरी जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करीन नक्कीच तुम्हाला. शोची झाडं, पुन्हा ही सुपारीची झाडं आहेत वाटतं बहुतेक. आणि जिथे ना थोडंसं फोटोशूट केलं छान असं, कारण की शॉर्ट व्हिडिओसाठी लप्पाछप्पी झाडाच्या आडाला असं जाऊन इकडून तिकडून, जसं माझा मुलगा सांगत होता तसं, कारण की थोडंसं मुलांचं पण ऐकायचं असतं, तुम्हाला तर माहीतच आहे. हे कलर जो आहे झाडांना दिलेला तो बहुतेक आत्ता काहीतरी दिलेला असावा, कारण की मी त्या कलरला धरल्यानंतर माझ्या दोन्ही हातांना रेड कलर लागला होता, त्याच्यामुळं तो अजून ओला म्हणू शकत नाही, सुकलेलाच कलर आहे, पण हाताला लागतो तो रेड कलर. तर माझ्या लागला होता दोन्ही हाताला छान असा. आणि तिथे धुवायला पाणी पण नव्हतं. तसाच घेऊन हात मी थोडा वेळ थोडा वेळ फिरले आणि नंतर मिस्टरांचा खिसातला रुमाल, फोन म्हणते, रुमाल काढून घेतला आणि त्यांच्या रुमाला पुसून दिले. त्यांचा रुमाल खराब केला, कारण की माझा रुमाल मला सारखं सारखं लागतो, तुम्हाला तर माहीतच आहे, मला सारखं घाम येतो. तर इकडे ना थोडंसं चालत जायचं आहे. ह्या पण पायऱ्या नवीनच आहे, सगळा चिरा आहे, त्याच्यामुळं गार वातावरण असू शकतं चिऱ्यामुळे, कारण की चिऱ्याला गारवा असतो ना. तर इथे आणि इथे ओरिजिनल जो झुला मी तुम्हाला सांगितलं होतं ना, पाळणा, झाडाची फांदी ना अशी ही आली खाली, तर त्याला धरून छान असं झुलायचं आहे, पण खाली पाय लागतात, काय करायचं, एवढे मोठे पाय आहेत म्हटलं लागणारच, कारण ती जे हे आहे ना, काय म्हणतात त्याला, त्याची उंची आहे ना ती कमी आहे, माझी उंची जास्त झाली त्याच्यापेक्षा. ह्या फांद्या आहेत, तर सगळ्यांनी ट्राय केलेला आहे आम्ही तिघांनी पण. आणि हा मी व्हिडिओ फक्त इथंपर्यंतच घेते, त्याच्यानंतर मग दुसरा व्हिडिओ करूया आपण, कारण की पुन्हा मी इथं थोडा वेळ बसणार आहे, त्याच्यामुळे मग हा व्हिडिओ मी इथंच थांबवणार आहे. तर सगळ्यांचं पराक्रम करून झालेले आहेत, माकड उड्या करून झालेले आहेत, कोणालाही हां छान छान मिश्रण तर थोडंसं केलं व्यायाम, ह्यांना जिमला जायला मिळत नाही ना म्हणून ते झाडाच्या फांदीला लोंबकळत आहेत. तर मागे माझ्या एक लेडीज आहेत ना, ते हात असे केलेत, तर मी पण तसं उभं राहिले. तर मिस्टरांनी माझ्या हातामध्ये आणून ठेवला 1 रुपया आहे घ्या. तर म्हणे गौरांना पण म्हणतोय मी माझा 1 रुपये दिलाय, तू पण दे म्हणून. तर 1 रुपये मला दिला बघा त्यांनी. तर ठीक आहे, 1 रुपये तर 1 रुपये, आम्ही काय लाजत नाही घ्यायला. तो मी घेतलेला आहे आणि गौरांकडे पण दिलेला आहे तो. गौरांग ठेव.
तो 1 रुपये का सोडायचा, दिला आहे ना फुकटचा. तर इथे फोटोशूट होतं आणि त्यांच्या मागूनच मी गेले, कारण की मी फोटो किंवा व्हिडिओ करताय पण हे सारखं होत असतं ना, तर त्याच्यामुळे मी पण म्हटलं त्यांना डिस्टर्ब करायला नको, त्याच्यामुळे त्यांच्या मागून असं गेले. तर इथे आता ना जे लहान मुलं वगैरे खेळत आहेत ना, तर हा परिसर आहे झोपाळे वगैरे. तर बिचारे ना तिथं कोण नव्हतं म्हणून मी एक थोडंसं झुला पण घेतला, पण खाली.